भीमा सहकारी साखर कारखान्याची आज जी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली, त्यामध्ये कारखान्याचे चेअरमन आणि कारखान्याचे आपलं तालुक्याचे आमदार राहुल कुल यांनी जे आश्वासन कामगारांबद्दल दे दिलं ते घ जे आपण निसर्ग म्हणतो, परंतु जे दोन तारखेला आमचं ठरलेलं आहे आंदोलन ते कुठल्याही परिस्थितीत स्थगित होणार नाही. त्यांची आमच्याबरोबर चर्चा झालेली नाही आणि होणार बी नाही. गेले सात आठ वर्षे आम्ही पाठपुरावा करूनही त्यांनी आमची देणी दिलेली नाही, तर आज काय ते देणे देणार आहेत? आणि त्याच्यामुळं आमचा त्यांच्यावर काडीचाही विश्वास नाही. एक नंबरचा लबाड माणूस आहे. त्याच्यामुळं त्यांनी जरी आश्वासन दिलं असलं तरी आम्ही आमचे सर्व त्या कामगार जे माझे बसलेले आहेत त्यांच्या वतीने सांगतो की दोन तारखेला मात्र आमचा संप किंवा आमचं जे उपोषण आहे ते आठ दिवस आम्ही पाहू, चक्री उपोषण करू. आठ दिवसानंतर आम्ही बेमुदत उपोषण म्हणजे आम्ही आमरण उपोषण करणार आहोत आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये कारखाना चालू झाल्यानंतर हा कारखाना आम्ही चालू होऊ देणार नाही आणि आम्ही कुणालाही आत जाऊन देणार नाही. ही मात्र मी सर्व कामगारांच्या वतीने आपल्याला ग्वाही देतो, कारण ह्या माणसावर अजिबात विश्वास नाही. गेले आठ वर्ष आम्हाला फसवलं आणि ह्या पुढील काळात त्यांना आठ दहा दिवसात फसवल्याशिवाय राहणार नाही. फक्त वेळ मारून नेण्याचं काम करतो. आज मी यादी काढली तर माझ्याकडं आज पंचावन्न लोक मयन मयत झालेले आहेत आणि अजूनही त्याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे आतापर्यंत राहिलेल्या साडेचारशे लोकांमध्ये अजून किती लोकांची म्हणजे मृत्यूची वाट पाहता आहात? आणि तालुक्यामध्ये आणि तुम्ही महाराष्ट्रामध्ये सांगता की मी आरोग्यदूत आहे, आमच्या दृष्टिकोनातून हा यमदूत आहे, आरोग्यदूत नाही, हा यमदूत आहे. त्याच्यामुळं हा याच्यावर ह्या लबाड माणसावर कुठल्याही परिस्थितीत आज जर तुम्ही पाहिलं पत्रकार मित्रांनी तर तुमच्या लक्षात येईल, कुठल्याही परिस्थितीत एकाही विषयावर कुणालाही बोलून दिलं नाही आणि कुठले तरी साईडला पडलेले विषय सगळ्याला द्यायचे आणि जनरल मिटिंग जशी एखाद्या भाषण चालू केल्यानंतर एक ते बारा विषय मंजूर, ही कुठली लोकशाही? आणि म्हणून याचा मी आम्ही जाहीर असा निषेध करतो आणि जे सवळ सेवानिवृत्त कामगार आहेत ते जाहीर निषेध करून आम्ही दोन तारखेपासून उपोषणाला बसणार आहोत. हे आमचं फायनल झालेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.